नाक एवढं भदाड आहे. ओके, मी तुम्हाला आता तुम्ही डिस्कवर करा ह्याचं अं, चेहऱ्याचे वेगळे वेगळे पार्ट्स. ओके, माझ्या डोळ्यात प्रेम नाही दिसत आहे तुला.
ही ओ ओ ओ ओ आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे.
बघा ते तुम्ही बघा. ही काय करतोय हा?
नमस्कार गायजांनो, welcome और welcome back to our channel. तर आज आम्ही एक मोठा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी समृद्धी माझ्या घरी येते. तर मी विचार केला की एक डेली व्लॉगचा पण व्हिडिओ बनवूया. तर आता वाजलेत अकरा, माझा चाय नाश्ता वगैरे झालाय, ती येईल आता दहा पंधरा मिनिटात, तर ती आल्यावर भेटूया. Welcome bro, welcome welcome.
Hi,
Vlog चालू केला.
कधी सकाळी गेला
हा, सकाळी म्हणजे अकरा वाजता उठलो होतो, म्हणजे नाश्ता वगैरे केला आणि मग व्लॉग चालू केला. तर कुठून आलीस?
घरून?
घरून आलीस डायरेक्ट? नाश्ता केलाय?
हो, नाश्ता केला.
ठीक आहे.
आता आम्ही ऍक्च्युली आज व्हिडिओ बनवणार आहोत ब्लाइंड फोल्ड चॅलेंज, जो आधीच आला असेल मे बी किंवा ह्या व्हिडिओ नंतर येईल, I don't know. So त्याचा जर आम्ही थोडं सेटअप वगैरे करतो, थोडं शूट वगैरे करतो आणि मग तुम्हाला दाखवू पूर्ण दिवस काय करतो आम्ही. ठीक आहे.
हम्म
आता व्हिडिओ काढायचा होता, त्याचा सेटअप वगैरे करून झालाय आमचा थोडासा, आणि आम्ही एक दोन रील्स पण काढलेले आहेत.
हम्म
सो आता जेवायचा टाइम झालाय, ऑलमोस्ट दीड वाजलेले आहेत.
हम्म.
सो आता फूड ऑर्डर करायचं काहीतरी किंवा की काही बनवू मी.
काय खायचं तुला? तू बाई नको,
बनवते काहीतरी चांगलं सिम्पल.
तुला मॅगी शिवाय काही येत नाही.
चल चल,
ठीक आहे. आणि मला बॉईल अंडे नाही खायचे.
काहीतरी बनवलं असतं ना.
ए बाबा नको, ते अर्ध अर्ध्यापेक्षा जास्त मीच करतो ते काम, कळलं? ते बनवणं तू फक्त व्हिडिओ साठी नको बोलू ना.
व्हिडिओ साठी नाही बोलत मी, खरं बोलते.
हम्म.
जाऊ दे मग, सोड, ठीक आहे. मला काय सिम्पल थोडंफार येतं.
येतं तुला जेवण? काय येतं?
आता काय येतं त्याच्यावर जाऊ नकोस.
थांब, काय येतं काय येतं सांग, सांग ना काय येतं सांग, चल सांग.
काय येतं त्याच्यावर जाऊ. येतं मला भेंडीची भाजी येते.
भेंडीची भाजी कशी बनवतात?
हा येते मला.
भेंडी कट करायची, मग त्याच्यामध्ये तडका अ, बनवायचा आणि त्याच्यामध्ये मिरची टाकायची.
बघा, आधी तडका मारायचा, ठीक आहे, चला.
हा, आणि आणि तेलामध्ये
बोल. डाळ बनवते, डाळ बनवते, फ्राईड डाळ, ते तडका डाळ.
फ्राईड डाळ, फ्राईड डाळ.
हा.
साईड गाव.
तडका डाळ बनवतेस?
अरे सोड ना मग, जाऊ दे. काय पाहिजे सांगू.
तू सांग.
माझा फोन बघा, मी काहीतरी ऑर्डर करतो.
तुझा फोन कुठे आहे?
काय करणार आहेस?
झेप्टो बघूया.
झेप्टो नाही, मॅकडी वगैरे काहीतरी मागव.
मग मॅकडी वरून, मॅकडीच्या ऍप वरून
नाही, एक मिनिट, वेंडीज, वेंडीजचे बर्गर खूप मस्त असतात. आपण वेंडीज बर्गर खाऊ आज, छान असतात, खाऊया आज वेंडीज.
मी नाही खाल्लाय कधी. बघा, तुझ्यावर विश्वास आहे. जर काही असेल चांगलं नाही लागलं मला, मग मी तुझं नाव घेणार. कुठे आहे?
वेंडीजचा ऍप नाही माझ्याकडे Harshad.
अरे वेंडीचा ऍप आहे की नाही माहित नाही, मी झोमॅटो शोधतोय.
झोमॅटो वगैरे सगळे डिलीट. तुझ्याच फोन करायला लागेल. आम्ही जरा ऑर्डर करतो आणि तुम्हाला दाखवतो काय ऑर्डर केलं.
फ्राईज एवढे सुकट सुकट आहेत रे. ठीक आहे, चांगले आहेत.
खारट आहेत यार.
तुझी चॉईस.
मी फ्राईज नव्हते खाल्ले, फक्त बर्गर खाल्ले.
बनलं ना, येड्यात काढलं आम्हाला बघा.
काय आहे टेंडर चिकन? टेंडर आहे पण नाही यार.
आम्हाला मला मला वाटलं की ते के एफ सी मध्ये दोन चिकनचे पीस येतात ना मोठे मोठे, तसे येतील.
अरे केएफसीचा बकेट जो असतो ना, केएफसीचा बकेट, त्याच्यामध्ये पाच सहा चिकनचे पीसेस येतात, टेंडर चिकनचे, आणि ते स्वस्त पण आणि किती छान लागतं यार ते.
ही आयडिया तुझी होती Sam, माझी नव्हती.
मी नव्हता खाल, मी सॉरी, मी फक्त बर्गर खाल्लेला. फोन वाकडा पकडलायस,
काय बरोबर आहे, अपने हात सलामत आहे.
फोन वाकडा पकडलायस Harshad.
माझा हात दुखतोय.
ए, ए, नाही, तुझं पण खाईन मी.
हम्म.
ठीक आहे,
चिकन चांगलं आहे, थोडं अजून मोठा पीस असता तर मजा आली असती ना.
थोडं ड्राय आहे पण.
हम्म. सॉस दिले. एक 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 रीलची आयडिया आली आहे, त्याची तयारी करतोय मी. हे काय थांबा.
ते ती रील आहे ना, हे काय आहे?
एकदम शिद्दत ना, शिद्दत सारखी ना.
एवढंच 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 करणार आहे.
थांब ना थांब ना थांब ना.
एक रीलची आयडिया आहे ज्याच्यामध्ये ते आहे ना असं करून डोळे दाखवतात, सो ते आम्ही करणार आहोत, पण त्याच्यात थोडासा असा ट्विस्ट आहे, सो ते तुम्ही बघा. हे काय करतोय हा Harshad? हे नाही करायचंय असं. भाई मी काय दिसते तू? मी डाकू दिसते यार.
हा
थांब मला बघू दे मी कशी दिसते.
<laughs> मेरा नाम है इबू हटेला, माँ मेरी चुड़ैल की बेटी, बाप मेरा शैतान का चेला.
आम्ही बॅक कॅमने शूट करतोय. हे काय आहे Harshad? हे काय?
स्मार्ट गर्ल. चल ए राहू दे ना.
काढ. हे नाही पाहिजे, हे नाही पाहिजे. आम्ही तुम्हाला रील दाखवतो काय.
पागल किती स्मार्ट दिसत होतीस माहितीये तू.
खरंच चांगली दिसत होतीस, चांगलीच दिसत होती.
काय दिसत होती मी?
स्मार्ट.
सॉरी, एक मिनिट.
स्मार्ट दिसत होतीस बोलते तर. ते बाईक राईडवर जातात ना मुली.
कोणाला गंडवतोय रे?
अरे गंडवत नाही, मी खरंच सांगतोय, तू स्मार्ट दिसत होतीस. नाही आहेस तू, पण ते त्याच्यात चांगली दिसत होतीस. काय जाणो, ही बघा आळशी मुलगी बघा, एक रील बनवली आहे आणि खाऊन पिऊन मस्त ताट होऊन झोपते. काय आहे तुझं? उठ चल, व्हिडिओ पूर्ण कंप्लीट करायचा आहे समृद्धी, मोठा व्हिडिओ.
कंटाळा आलाय मला यार,
काय कंटाळा भाई,
मला झोप येते. मी आज संडे आहे तरी पण मी लवकर उठली आहे.
आणि सगळं मी करतोय.
काय केलंस? काय केलं सांग मला.
फूड ऑर्डर केला,
आणि
खाल्लं <laughs> ना,
मग तुला भरवायचं आता मी.
ते सेटअप लावलं.
सेटअप ना दोघांनी केलाय, गप्पा बस
ना,
ना. त्यांना का सांगते, बघितलं? त्यांना वाटू दे की मी काम करतोय.
अरे माईक लावलाय मी विसरलो.
<laughs> ती एक रील बनवण्यात बाई एक तास गेला आमचा. ते डोळे समजतच नाही, ती डोळ्यांची रील कशी बनवायची.
हा ते ते नाही काय ट्रेंड, उसकी आंखों में बघा हिच्या डोळ्यात मोठा बिंबू, सॉरी काय काय बिंबू,
मोती बिंदू.
हा मोती बिंदू. ही
माझ्या डोळ्यात प्रेम नाही दिसत आहे तुला?
ओ ओ ओ ओ बापरे,
बघा, ओव्हर ऍक्टिंग बंद कर चल.
प्रेम. ही तू प्रेम करतेस माझ्यावर?
हो नाही करत, सॉरी नाही करत.
हा, घाबरली.
घाबरायचं काय आहे त्यात? नाही करत बस, चुकी झाली करून.
हम्म.
आयुष्य उद्ध्वस्त झालंय माझं.
अच्छा, झालीस का मराठी मॉम सारखं बोलायला?
<laughs> हे खरं आहे भाई. लग्नात
काय वाटतं तुम्हाला, कोणाची लाईफ खराब झाली असेल सांगा कमेंट मध्ये.
माझी
त्यांना सगळं कळतं रे, कळलं का? तू ऑडियन्सला नाही बनवू शकत.
गप्पा बातमी नाही बनवत आहे कोणाला.
हम्म हा, कळलं, सगळं कळतं त्यांना.
माझी लाईफ बरबाद झाली.
या बिचाऱ्या मुलाचं कसं काय होतं, कसं चालतं, सगळं कळतं त्यांना.
हा राहू दे राहू दे, बिचारा दिसतो फक्त, बाकी काय नाही. अरे आपण स्किन केअर करणार होतो, आपण स्किन केअरच नाही केली.
दिसतो आहे मी. हम्म, चल करू.
<laughs> आम्ही स्किन केअर करायलाच विसरलो. चल करूया.
काय लावायचा?
बघू ना, फेस पॅक वगैरे लाव काहीतरी.
चला मग आम्ही रेडी करतो सगळं, तुम्ही थांबा तोपर्यंत, ठीक आहे? बघा ही फेस पॅक बनवते, किती घट्ट बनवलं रे तू समृद्धी.
हा पाणी टाकते मी त्याच्यामध्ये.
ए काय भजे तर करणार आहेस?
जास्त पडलं काय? नाही बरोबर आहे बघ.
ऐक ना, मी काय बोलते, फेसचा तुझं हे करूया का, क्लीन करूया का तुझा फेस रेझरने? रेझरने क्लीन करूया ना.
काय?
अरे रेझरने क्लीन करूया थोडस, म्हणजे पीच फर्स्ट, पीच फर्स्ट जाईल थोडा.
मेंटल आहेस? मेंटल आहेस?
का?
लेझरने क्लीन करूया म्हणे.
आ, सगळं कर, सगळे मुलं करतात बाई.
आम्ही नाही करत, मी मेन आहे.
सगळे मुलं आणि मेन मध्ये काय फरक?
मेन्स बॉईज आर वेगळे.
मुलं काय असतं मग, बॉईजच असतात.
बॉईज ते मुलांना समजेल, बॉईज आणि मेन्स मध्ये फरक असतो.
पहिली गोष्ट मेन्स नसतं, मेन असतं.
हा, मेन मध्ये फरक असतो आणि बॉय मध्ये फरक असतो. बॉय हा चाइल्डिश, मेन हा
डबल चाइल्डिश.
तेच झालं. अरे नको ना, असं नाही लावायचं, खेळायचं नाही तुला. हे असं लाव ना, बोटाने लाव ना.
नाही चल लावूया,
अरे पण हे कोणती आयडिया आहे?
मला दिसत नाही. चल मला दिसत नाही, मी कॅमेरा बघून लावते.
हा हा ठीक आहे.
ह्याचं नाक एवढं भदाड आहे. ओके, मी तुम्हाला आता तुम्ही डिस्कवर करा ह्याचं अं, चेहऱ्याचे वेगळे वेगळे पार्ट्स. ठीक आहे,
हा, थांब. ए, हसू नको. नॉर्मल ठेव चेहरा. सॉरी, मला दिसत नाहीये रे.
ते सगळं ते सगळं विचार करून करतायत. मला तरी वाटतं नाकात बोट टाकेल याचा.
नाही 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 नाही, नाकात बोट टाक.
अरे हा डोळा
हा, हसू नको, तू हसलास ना ते. किती ते घाण दिसतंय ते कॅमेरावरती. असं वाटतं मी तुला पेस्ट लावते कसली तरी.
काय टेस्ट आहे ते काय म्हणजे?
अरे तसं नाही. हे बघा.
अरे काय तोंडात जात आहे.
आता ह्याचं कपाळ. केस वर कर, केस वर कर तुझे.
थोडं पाठून घे समृद्धी, समृद्धी थोडं पाठून घे.
नाही नाही, त्यांना दिसतंय कपाळ.
अरे झिरो पॉईंट सिक्स सिक्स मध्ये घे, रील्स रील्स साठी.
नको नको, हा. रीलसाठी होईल ना म्हणजे काय नालायक आहे. अरे केस पकड ना हर्षद, यार, तुला बोलते ऐकत नाही.
बघा मित्रांनो, कसं आहे ना की सगळ्या गोष्टीत कॉन्टेंट शोधलं पाहिजे. जर तुम्हाला सोशल मीडियावर
ह्याचं कपाळ, एक मिनिट, आता ह्याचं कपाळ. इतकं मोठं कपाळ, एवढं नशीब पण नाही तुझं मोठं, एवढं मोठं तुझं कपाळ आहे. ठीक आहे, नाक एवढं भाई.
अरे काय करताय? अरे बाबू क्या कर रहे हो?
बाबू मला नाही.
ते मीम नाही का रे? तिला मीम नॉलेज बिलकुल नाही.
झालं बघ.
<laughs> थंबनेल.
हा, झालं तुझं झालं. काय बस ना, किती किती रिॲक्शन देतात, किती रिॲक्शन देतात.
झालं?
तुझ्या पापण्यांना लागले.
त्यामुळेच मी बोलतोय मला ब्लर ब्लर का दिसतंय.
Thanks. Love you.
थांब, डोळ्याखाली जरासं लावूया. Then आता माझं करू मग.
मी लावू?
नाही नाही, मी माझं माझं लावेन.
नाही नाही, मी लावणार.
नाही.
मैं भी लगाएगा. मी मी करणार, मी करणार.
हम्म.
नाही, मी करणार. हा बाई ना भारी.
थांब, मी देते तुला. नीट लावा Harshad. Harshad, हायवे माझा हे नको करू हा.
काय बरोबर लाव. दिसत नाही अरे करत.
तू मला कळलं, तू मधला पट्टा कव्हर करतोयस माझा, है ना? काय करतोय तू Harshad? नको करू असं. नाही नाही नाही.
ही बघा बीच आदिवासी. गुड लुकिंग आहे.
बघू जरा तोंड दाखव, गुड लुकिंग दाखव. <laughs> खोट. सो मी पण कपडे बदललेले आहेत, as you can see for our video. तर आता आम्ही व्हिडिओ शूट करू पटकन पटकन. आणि oh my god, oh my god, अरे तोंड का उघडं ठेवलंयस पण? चल आता पटकन व्हिडिओ शूट करू आणि मग मी जाणार घरी. सुकून मिळेल ना तुला मी घरी गेल्यावर?
काय भरपूर आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंदगडे, जिकडे तिकडे चोहीकडे. हम्म.
So guys, that's all for the video. आज आम्ही खूप काम केलं. आम्ही चार रील शूट केल्यात आणि दोन लॉंग फॉर्म व्हिडिओज शूट केल्यात.
हम्म. हा एक व्हिडिओ हा आहे.
सो हा, आणि दुसरा आहे ब्लाइंड फोल्ड चॅलेंज.
हम्म.
आणि चार रील्स शूट केल्या, त्याच्यामधली एक तर तुम्हाला सांगितलेलं ते आखो का काजलवाली, त्याला एक अर्धा पाव पाऊन तास गेला असेल आपला. एक तास नाही पण पाऊन तास गेला, because अँगलच येत नव्हता प्रॉपर.
हा, खूप टाइम गेला त्याला.
तरी पण ती रील फालतूच झालेली आहे, पण ठीक आहे, अपलोड करू आम्ही, बघू काय होतं.
हम्म. तर गायजांनो, हा व्हिडिओ इथेच संपूया. भेटू नेक्स्ट वॉक व्लॉग मध्ये, व्लॉग मध्ये, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
येस, वॉग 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 हा, नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बस, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही असे सिम्पल डेली व्लॉग्स दाखवायला पाहिजे ज्याच्यात आम्ही काही करत नाही, फक्त डेली रुटीन आहे, जर तुम्ही ते एन्जॉय करताय तर तुम्ही सांगा आम्हाला.
हम्म
तुम्हाला किंवा चॅलेंजेस हवे असतील तर ते सांगा. तुम्हाला जे हवंय हा रेकमेंड करा.
रिकमेंड करा आम्हाला.
We are open for suggestions always. So if you like the video, please like it. If you like the video, please like it. Okay, हा, हे क- हे बरोबर आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर please like it, subscribe करा आणि शेअर करा. <laughs> सबस्क्राईब सबस्क्राईब.
ओके, सबस्क्राईब. चला, बाय.
<laughs> बाय.